मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, मोहिल शेठ धुमाळ, त्याचबरोबर राहुल गोरे आहेत आणि त्याचबरोबर वैभव शेठ आहेत. वैभव शेठ, काय सांगाल, आज सगळ्यांचं पेडगावच्या मैदानामध्ये या गाडीनं लक्ष वेधून घेतलंय. अ, नेहमी आपल्या गाडीवरती एंटरप्राइजेस लिहिलेलं होतं, कानिफनाथ एंटरप्राइजेस लिहिलेलं होतं आणि दोन नंबर असायचे.
कानिफनाथ ते. हम्म.
पण आज आपली गाडी एक वेगळ्याच नवीन लुकमध्ये, काय सांगाल? बकासूरची ही गाडी पाहू शकता मित्रांनो, वेगळ्याच लुकमध्ये. ही जी आहे ती ड्रायव्हर साईडची लेफ्ट साईड आहे. हे काय लिहिलं डॉन?
तर पहिलं त्याचं नाव सरपंच ठेवलं होतं आपण, पब्लिकने परत त्याला बकासूर केलं, त्यानंतर बके डॉन झाला, त्याच्यामुळे डॉन लिहिलंय.
हां, बकासूर केला, बक्या डॉन झाला. हां, डॉन लिहिलं. हां, आणि इकडे लिहिले महाराष्ट्रातील प्रथम अं, रुस्तमे हिंद केसरी बकासूर त्रेसष्ट सी सी.
हम्म. रुस्तम हिंद
आणि इकडे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, साम्राज्याचा फोटो आहे. मोहिल शेटने खास डिझाईन केलंय का मोहिल शेटनी?
मोहिल शेटने तिथं बसून डिझाईन करून घेतलं ग्राफिक्स हो.
डिझाईन करून त्या साईजला मॅच केलंय, बघू शकता मित्रांनो. आणि अं, श्री कानिफनाथ प्रसन्न आणि एंटरप्राइजेस नावाने ही गाडी पहिली होती. त्याचबरोबर इकडे येऊ शकता, पुढं पुढं बघा मित्रांनो, अं, बाबांचा आशीर्वाद आहे, नाथसाहेबांचा आशीर्वाद आहे.
पुढं ना पुढं टाक ना.
Savkar group Mulshi, Bakasur fans club Maharashtra राज्य, नाथसाहेब प्रसन्न. आणि तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांचा आपला आवडता नंबर त्रेसष्ट सी सी डबल झिरो. आणि इकडं पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इकडच्या साईडला सुद्धा ओरिजिनल सप्तहिंद केसरी बकासूर सरपंच असं लिहिण्यात आलेलं आहे. हे डिझाईन, हा फोटो बघू शकता आपण तुम्ही. आपल्या सगळ्यांच्या मनातली आवडती जोडी बकासूर आणि अं, मोठा सोन्या पन्नास पन्नास ज्यावेळेस पळाली होती त्यावेळेसचे.
ए, मागे ये.
आणि हा पण फोटो सुंदर असा आहे. हा फोटो कुठं काढण्यात आला होता?
हा फोटो मैदानावरच काढला होता.
कुठं काढण्यात आला होता?
कुठल्या मैदानावर काढला होता? बुक्कुमच्या मैदानावर काढला होता.
बुकुमच्या मैदानात काढला होता का? मोबाईलमधला फोटो आहे, मोबाईलमधलाच फोटो आहे मित्रांनो.
हा,
आणि हा फोटो अं, स्व तो पण बुकुमचा.
तो बुक्कुमच्याच.
आणि हा गाडीत बसलेला
तो मला असं तो असं सातारा भागात कुठेतरी काढला होता.
सातारा भागात काढला होता. बरं, आणि ह्याच्यावरती लिहिण्यात आलेले ओरिजिनल सप्तहिंद केसरी बकासूर. मित्रांनो पाहू शकता तुम्ही आता बकासूर इकडे आणि गाडी पण.
काय वाटतंय आता हे स्टिकर लावल्यापासून तुम्हाला काय अं, साधारणतः गाडी अशी एवढी सजवली आणि स्टिकर लावल्यापासून काय प्रतिसाद, लोक गाडी रस्त्याला थांबवतात काय?
आता ब- बऱ्याच लोकांना बकासूरचा टेम्पो माहीत नसतो, त्याच्यामुळे मग आज शेजारून गेलो तरी नाही का मग असं आता लक्ष देत नाही.
हा, लक्षात येत नव्हतं.
पण आता पोस्टर बघून आणि हे डोकं आमचं आमचे मित्र आहेत रविदादा, त्यांचं डोकं हे लावायचं.
बरं. हां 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 बरं बरं बरं. पण अं, त- काय व- थांबावं लागतंय का पा- सारखं रस्त्याने?
हो, त्या दिवशी मग ही कालच्या मैदानात येण्यासाठी ब- जवळजवळ पाच सहा वेळा थांबलो असो.
बरं, काय करतात लोक थांबवल्यानंतर, काय म्हणतात?
हे पोस्टर सोबतच फोटो काढतात, कारण बैल तर खाली उतरू शकत नाही आपण.
बरं बरं. आणि काय म्हणतात मग?
हा, काय नाही, आनंद आहे त्यांना.
काय म्हणतात? आनंद आहे. फोटो सेल्फी वगैरे होते का?
हो, होते ना.
आणि एक वेगळाच लुक आपल्या आज गाडीला मिळाले त्रेसष्ट डबल झिरोला, काय वाटतं?
त्याचा तो लकी नंबर आहे पहिल्यापासून आपल्या.
बरं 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 लकी नंबर आहे मित्रांनो.
हम्म.
आणि सुंदर असा लुक आहे. आणि हे सगळं डिझाईन कुणी कुणी बसून केलं?
अं, आमचे मित्र आहेत रविदादा ससार आणि मोहिल धुमाळ, दोघांनी दोघांनी केलं.
हा आणि मोहिल धुमाळ दोघांनीच केलं. आणि कलर पॅटर्न पण एकदम भारी केला, फॉन्ट पण एकदम व्यवस्थित आहे.
हा, त्यांनी माझं जवळजवळ तीन तास घालवले तिथं बसून करूनच घेतलं त्यांच्याकडून.
हा मित्रांनो पाहू शकता ओरिजिनल सप्त हिंद केसरी लिहिलेले आहे ते पांढऱ्या शब्द पांढऱ्या कलरमध्ये आणि फॉन्ट पण एकदम मराठी.
पण आता ओरिजिनल सिस्टम आहे सर, अष्टम अष्टम हिंद
अष्टम हिंद अष्टम हिंद केसरी मित्रांनो बकासूर लिहिले, नंतर सरपंच लिहिले. बघा त्याचा फोटो किती सुंदर आहे. आणि ही जोडी तुम्हाला माहिती आहे बुकुमच्या मैदानामध्ये पळालेली होती, तिथलाच फोटो आहे ना हा.
हो, बुकुमच्या. हो, तिथलाच आहे.
आणि हा अं, एका मैदानामध्ये काढलेला फोटो आहे, मोबाईलमध्ये काढलेला फोटो आहे, पण सुंदर असा दिसतोय मित्रांनो बघा.
हो, मोबाईलमध्ये.
आणि असा नवीन लुक आहे मित्रांनो आपल्या अष्टम हिंद केसरी बकासूरच्या गाडीचा. आणि अं, खरंच खूप सुंदर दिसते गाडी. मी मगाशीच बघितली येताना, म्हटलं काहीतरी एक नवीन कंटेंट आहे.
हम्म.
कंटेंट घेणं आमचं काम असतं आणि प्रेक्षकांना त्याची माहिती करून देणंही आमचं काम असतं. आणि वैभव अं, शेठ तर माझा भाऊच आहे, पण तुम्हाला सारखा म्हणतो तुम्ही सारखी मुलाखत घेता, त्याविषयी काय सांगाल?
काय काय आपले मस्करी चालते.
<laughs> मस्करीत चालतं. पण आज एक अं, देशी बैल जो देवदूत ठरलेला आहे, देशी गावरान बैलांचा देवदूत ठरलेला आहे आणि अष्टम हिंद केसरीसारख्या अं, मोठ्या किताबापर्यंत पोहोचलेला आहे.
आणि आप
त्याचं अं, कुठेतरी गुणगान करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्याविषयी सगळी माहिती आणि आज सोशल मीडिया इतका प्रभावी आहे, अं, त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या देशी गोवंशाची माहिती दिल्यानं कुठेतरी एक चांगला प्रभाव पडत असेल असं वाटतं का?
ते ते माहिती आहे आम्हाला, म्हणून तर आम्ही तुम्हाला मुलाखत देतो. आपली आता आपण आता ओळखीचे आहे, त्यामुळे आपण मस्करीमध्ये बोलून जातो.
हां हां बरोबर.
बाकीच्यांसोबत नाही, पण तुमच्यासोबत मस्करी चालते आपली.
मस्करीने किती मस्करीने बोलतात मित्रांनो, मोहिल शेठ बी असंच मस्करीने.
हम्म.
आणि आता पाहू शकता मित्रांनो आज अं, आदतचं मैदान आहे तरी एवढे प्रेक्षक, एवढी सगळी फॅन फॉलोविंग्स हे इथं आलेले आहेत अं, पाहण्यासाठी, अं, बकासूरला भेटण्यासाठी. आणि विशेष म्हणजे मोहिल शेठ, अं, ह्या बॅनरविषयी काय सांगाल?
मग
नाही नाही, आपला ओरिजिनल सप्त हिंदकेसरी बकासूर.
आणि हा फोटो कुठं काढला होता आणि कोणी क्लिक केलेला आहे?
ह्यो ते कॅमेरावाल्यांनी काढलाय, काय त्यांचं नाव, फिरतात हायटेड माणूस, त्यांचं नाव माहित नाही पण त्यांनी हा परशुराम त्यांनी चांगला फोटो काढलाय.
हां. बरं बरं हां, परशुराम. परशुराम कोळींनी काढलेला आहे. चांगला फोटो तुम्हाला पर्सनल पाठवला होता का?
हो, पर्सनल पाठवला होता.
हे डिझाईन वगैरे फॉन्ट वगैरे कसं सिलेक्ट करण्यात आले?
नाही, आपला गुरु आहे
बस करून घेतली त्यांनी.
हां हां सोन्या,
बकासूरचा, सोन्या, त्यांचा फोटो टाकला.
हां,
इकडे बकासूर आहे, तिकडे बकासूर आहे.
तिकडे बकासूर आहे आणि तिकडे साम्राज्य पण आहे.
हा.
फॉन्ट पण खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो, माझं सहज लक्ष गेले, तुम्ही बघू शकता अं, शर्टावरती बकासूर लिहिले आणि शर्ट म्हणजे हृदयाच्या एका साईडला बकासूर, म्हणजे हृदयावरतीच बकासूर आहे असं म्हणलं तरी काय अवघड ठरणार नाही. चला मित्रांनो, आपण बघितलं बकासूरच्या नवीन गाडीचा लुक.